आषाढी यात्रेमुळे मागील जवळपास 3 आठवड्यापासून बंद असणारे नित्योपचार आज प्रक्षाळ पूजेपासून पुन्हा सुरू करण्यात आले. आषाढी व कार्तिकीस येणाऱ्या लाखो भाविकांना दर्शन देण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी 24 तास उभे असतात असे मानले जाते. वारीपूर्वी देवाचा पलंग काढण्याची परंपरा आहे. तसेच देवाचे काकडा आरती, पोशाख, दुपारती, शेजारती, नित्योपचार तर हे पाद्यपूजा व तुळशी पूजा हे राजोपचार बंद ठेवण्यात येतात. प्रक्षाळ पूजेनंतर हे सर्व उपचार पुन्हा सुरू होतात. आषाढी यात्रेमध्ये भक्तांना दर्शन देण्यासाठी देव झोपत नाही असे मानले जाते. यामुळे थकलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणीच्या चरणावर लिंबू व साखर लावण्याची परंपरा आहे. मात्र सध्या देवाच्या चरणाची झीज होऊ नये म्हणून देवाच्या चरणावर चांदीचे कवच लावले जाते. परंपरेप्रमाणे दुपारी 12 वाजता विठ्ठलास पहिले गरम पाण्याचे स्नान घातले जाते. यानंतर दुपारी 2 वाजता श्री विठ्ठल रुक्मिणीस दुधाचा अभिषेक होतो. तब्बल 2 तासाच्या अभिषेकानंतर देवाला आकर्षक दागिने परिधान केले जातात. तर रात्री शेजारतीपूर्वी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या शिनवटा दूर करण्यासाठी विविध 17 वनौषधींचा काढा देखील दिला जातो. दरम्यान प्रक्षाळ पूजेनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची स्वच्छता करण्यात आली असून सर्व ठिकाणी आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.
7 जुलै ते 26 जुलैपर्यंत देव विटेवर 24 तासासाठी उभे होते. देवाचा पलंग काढला होता. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला देव 24 तास दर्शन देत होते. आज म्हणजे काल रात्री प्रथमतः देवाला तेल लावलं जातं आणि देवाच्या सर्वांगाला आज चोळलं जातं. काल रात्रीचा तो सगळा विधी परिपूर्ण झाला. आज पहिलं देवाचं स्नान 12:20 पहिले देवाचं पहिलं स्नान होईल. त्यानंतर 12:20 ते 12:30 पर्यंत देवाचं पहिलं स्नान होईल. त्यानंतर देवाला आज अभिषेक केला जातो. आजच्या अभिषेकाचं वैशिष्ट्य असं आहे की आज देवाला 11 म्हणजे 121 रुद्रावर्तन आज म्हटले जातात. लघुरुद्र आज देवाच्या चरणावर संपन्न केला जातो व त्यानंतर देवास श्रीस अभिषेक होतो व श्री विठ्ठलास व माता रुक्मिणीस आज अलंकार केला जातो. आणि तसा पंढरीत पंचमीपासूनच चातुर्मासाला सुरुवात होत असते, पण आजचा दिवस शुभ असल्या कारणाने आजपासून देवाची प्रक्षाळ पूजा होऊन आजपासून सर्व देवाचे पुनश्च नित्योपचार चालू होणार. आजपर्यंत फक्त देवाला सकाळची नित्यपूजा होत होती व त्यानंतर नैवेद्य व संध्याकाळी गंधाक्षता म्हणजे लिंबू पाणी एवढेच उपचार होत होते. पण आजपासून देवाला महाभिषेक होईल, त्यानंतर नैवेद्य होईल, नैवेद्यानंतर पोशाख होईल, पोशाखानंतर धुपारती होईल, धुपारतीनंतर परत संध्याकाळी शेजारती होईल व संध्याकाळी शेजारती झाल्यानंतर आज रात्रीपासून पुनश्च मंदिर बंद होण्यात येईल. 7 ते 26 देवाचं मंदिर बंद नव्हतंच नव्हतं. म्हणून आजचा हा असा एक प्रक्षाळ पूजेचा सगळ्याला आनंद व आल्हाद देणारा कार्यक्रम आहे.